ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. लोकशाहीत मतदान वाया जात नसते भाऊ. भारत स्वतंत्र झाला आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये सर्व भारतीयांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला. कुणी गरीब असो वा श्रीमंत, शेतकरी असो वा उद्योजक, स्त्री असो वा पुरुष, महाराष्ट्रीयन असो अथवा बिहारी, प्रत्येक भारतीय माणसाला निवडणूक मतदानाचा अधिकार मिळाला. अगदी चांगल्या पद्धतीनं भारतीय व्यक्ती हा अधिकार वापरत आले आहे. भल्याभल्यांना योग्य वेळी योग्य समज देण्यासाठी आणि कमकुवत पण प्रामाणिक उमेदवाराला बळ देण्यासाठी आपला मतदानाचा हक्क भारतीय जनता वापरत असल्याची खूप चांगली उदाहरणे आहेत. मतदान करणं हे पवित्र कर्तव्य समजणारी बहुतांशी लोक आहेत हे देखील चांगले लक्षण आहे. लोकशाही टिकावी असं बहुतांशी लोकांना मनापासून वाटते ही गोष्ट असामान्य आहे. तरीही एक कुविचार प्रत्येक निवडणूक काळात सुप्तावस्थेत काम करतो आणि प्रभावीपणे काम करतो. याच कारणाने त्या कुविचाराला वेळीच रोखणे हे भारतीय नागरिक म्हणून पहिले कर्तव्य आहे. निवडणूक अनेक पातळीवर खेळली जाते. यामध्ये विजेत्याला मतदान करा असा सुप्त प्रचार जोरात असतो. याचा अर्थ अमुक एक उमेदवार निवडून येणारच आहे असं ठाम गृहीतच काम करत असते. अशावेळी त्यालाच मतदान करून आपलं मत विजयी पारड्यात टाका असा तो सूर असतो. अशावेळी काही लोक या प्रचाराला बळी पडतात आणि बाहुबली उमेदवाराला आपले अमूल्य वेळ अमूल्य देऊन स्वतःला मनाचे समाधान करतात. तो उमेदवार त्यांच्या मनात नसतो, उलट त्यांच्याविषयी मनात थोडी कटुताच असते. तरीही त्याचं निवडणूकमधील पारडे जड वाटले की कशाला विरोधात जायचं असा तर्क करून लोक त्याच्या मतात वाढ करतात. या उलट एखादा चांगला उमेदवार आहे पण त्याच्या विजयाची खात्री नाही, अशावेळी त्याला मतदान करून कशाला मत कुजवायचे असा व्यावहारिक विचार लोक करतात. आणि इथेच एक वाईट गोष्ट घडते. लोकशाही व्यवस्थेत जितके महत्त्व सत्ताधारी वर्गाला असते, जवळपास तेवढेच संवैधानिक महत्त्व विरोधी पक्षाला असतेच. विरोधी पक्षनेता हा प्रधानमंत्र्यांच्या तोडीचा समजला जावा अशी आपली पद्धत आहे. याचा अर्थ असा की विरोधी मतांना योग्य सन्मान असतो. लोकशाही टिकण्यासाठी अत्यंत लाभदायक अशी ही रचना आहे. जरी आपण मतदान केलेला उमेदवार हरला तरी तुमचे मत वाया जात नाही, तर निवडून आलेल्या उमेदवाराला पहिली जाणीव करून देते की तुझा विजय अंतिम नाही, तुझ्या विरोधात अमुक अमुक एवढी मते असून त्यांचा सन्मान केला पाहिजे. याचा अर्थ असा की तुमचे मतदान हे नक्की सर्वार्थानं दाखलपात्र असते, ते अजिबात कुजत नाही. कुणीही कुणाही व्यक्तीला विजय हवासाच वाटतो, मात्र तो विजय म्हणजे केवळ 5 वर्षाची संधी असते, कायमचा विजय नसतोच. आज आपण मतदान केलेली व्यक्ती भले निवडून आली नसेल पण ती चौकस असेल तर मतदारसंघामधील प्रत्येक कामावर घारीसारखी नजर लावेल. याचा फायदा असा की सत्ताधारी वर्गावर नियंत्रण राहील. ही देखील मोठी सेवा आहे लोकशाहीची. विजय मताने आपले मतदान असेल तर जेवढा आनंद असतो तसाच आनंद विरोधी मतदान करूनही मिळवता येतोच.
फक्त आपला आपल्या लोकशाही मूल्यांवर अतूट विश्वास हवा. योग्य समज हवी, नेमकी दृष्टी हवी. आपण करत असलेले प्रत्येक मतदान हे लोकशाही बळकटच करत असते हे ध्यानात घ्यायला हवे. उमेश सूर्यवंशी. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन, गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरीविषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.